yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. आरोग्य उपसंचालकांच्या आदेशाला जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यानंच दाखवली केराची टोपली.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
1 एप्रिल 2025 पासून राज्यातील सर्व आरोग्य संस्था, जिल्हा परिषदेतील आरोग्य विभाग तसंच जिल्हा शल्य चिकित्सालय येथील सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे बायोमेट्रिक हजेरी किंवा फेस रीडिंग असल्याशिवाय वेतन अदा करू नये असं उपसंचालकांनी आदेश दिले असताना देखील Solapur झेडपीनं हे आदेश धाब्यावर बसवलेत. याबाबत Solapur झेडपीचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांना विचारलं असता त्यांनी अजबच उत्तर दिलं. हा आरोग्य उपसंचालकांचा आदेश आम्हाला लागू होत नाही, आम्हाला ग्रामविकास खात्याचा आदेश लागू होतो असं अफलातून वक्तव्य त्यांनी केलंय. एवढंच नव्हे तर एप्रिल आणि मे या 2 महिन्यांचे कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पगार बायोमेट्रिक हजेरी नसल्यामुळे देण्यात आले नाहीत आणि झेडपीच्या आरोग्य खात्यात कार्यरत असणाऱ्या सर्व परमनंट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पगार मात्र अदा करण्यात आलेत. बायोमेट्रिक हजेरी नसताना वेतन अदा केलं तर त्याला संबंधित लेखाधिकारी जबाबदार राहतील आणि अदा केलेलं वेतन त्यांच्याकडून वसूल केलं जाईल असं खरमरीत पत्र आरोग्य उपसंचालकांनी लिहिलं असताना देखील या पत्राला जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी केराची टोपली दाखवली आहे. झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांना देखील ही बाब निदर्शनास आली असून त्यांनी याबाबत कारवाई करू असं आश्वासन दिलं आहे. 70 कोटी रुपये खर्च करून नूतनीकरण केलेल्या सोलापुरातील होटगी रोड विमानतळाच्या आतील छताला बसवलेले पीओपी अनेक ठिकाणी पडले आहेत. अनर्थ होऊ नये म्हणून छत दुरुस्त करण्याची प्रवाशांनी मागणी केली आहे. सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम 20 जूनपर्यंत पूर्ण होईल असा शब्द महापालिकेतील नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी दिला होता. मात्र 20 जून उलटल्यानंतरही अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. सोलापुरात बिगारी कामगारांच्या दुचाकीला डंपरनं धडक लागल्यानं अपघात झाल्यानं 3 जण जागीच ठार. दक्षिण Solapur तालुक्यातील धोत्री ते मुस्ती गावादरम्यानच्या रस्त्यावर विचित्र घडला अपघात. सोलापुरात 12 ते 15 दिवसांनंतर पावसाचं आगमन, दिवसभर ढगाळ वातावरण. कोल्हापूर जिल्ह्यातील सलग मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं झाली वाढ. पंचगंगा नदी यंदा पहिल्यांदाच वाहत आहे पात्राबाहेर.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालय इथं पार पडली ई मंत्रिमंडळ बैठक. कागद विरहित भविष्यासाठी एक पाऊल या उपक्रमांतर्गत पहिलीच ई मंत्रिमंडळ बैठक. Maharashtra वस्तू व सेवा कर अधिनियम 2017 मध्ये सुधारणा करून आगामी अधिवेशनात Maharashtra वस्तू व सेवा कर विधेयक आणणार मंत्रिमंडळाचा निर्णय. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला मान्यता. वर्धा ते सिंधुदुर्ग 18 तीर्थक्षेत्रांना जोडणारा महामार्ग, 20,000 कोटी रुपयांची तरतूद. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला शिक्कामोर्तब. महानिर्मिती राज्यात उभारणार 1071 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शक्तीपीठ महामार्गास 2 मंत्र्यांचा विरोध, मंत्रिमंडळ बैठकीत पडसाद. राजू शेट्टी म्हणाले, शेतकऱ्यांनो दगड तयार ठेवा.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज खंडेरायांच्या जेजुरीत नगरीत आगमन. भंडारा उधळून माऊलींच्या पालखीचं करण्यात आलं स्वागत. वारकरी समुदायाच्या धार्मिक भावना दुखावल्या असतील तर माझे शब्द मागे घेतो आणि सर्वांची माफी मागतो, अबू आझमी यांची प्रतिक्रिया. संत तुकाराम महाराजांची पालखी आज वरवंड इथं असणार मुक्कामी. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आषाढी यात्रेचा आढावा आणि तयारी पाहण्यासाठी तसेच श्री विठ्ठल दर्शनासाठी उद्या पंढरपुरात येण्याची शक्यता. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी 7 जुलै रोजी. तब्बल 3 तास वाल्मिक कराडच्या दोषमुक्ती अर्जावर वकिलांकडून युक्तिवाद.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
पहिलीपासून इंग्रजीही नको, अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांचं मत. हिंदी भाषेची सक्ती नको, परंतु हिंदी भाषा शिकणं महत्त्वाचं आहे, शरद पवार यांची प्रतिक्रिया. देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात 5 महिन्यात 8% मतदार वाढले, राहुल गांधी यांचा आरोप. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पहिल्या कसोटी सामन्याचा 5वा दिवस सुरू झाला. भारतानं इंग्लंडसमोर 371 धावांचं ठेवलं लक्ष्य.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.